नमस्कार मंडळी, आज आपण पांढरी शुभ्र छान कुरकुरीत लागणारी मस्त फुलणारी अशी रव्याची कुरडई कशी करायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर चीक करण्याची देखील अगदी सोपी आणि त्याचबरोबर नवीन अशी पद्धत इथे मी सांगितलेली आहे, जी तुम्ही कुठेच पाहिली नसेल. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी इथे तुम्हाला कुरडई तळून दाखवलेली आहे, बघू शकता किती छान फुललेली आहे. पाहिलं ना किती छान कुरकुरीत झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रव्याची कुरडई करण्यासाठी मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. रवा जो आहे कुरडईसाठी नेहमी बारीकच घ्यावा. सगळ्यात आधी हा रवा जो आहे एका डब्यामध्ये टाकून घेतलाय आणि भरपूर पाणी घालून एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिटं थांबायचं म्हणजे रवा खाली बसतो. रव्यातील घाण जी आहे पाण्यावर तरंगते आणि मग हे पाणी जे आहे आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने रवा दोन वेळा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे रव्यामध्ये काही घाण असेल तर ती निघून येईल. तर रवा दोन वेळा धुवून घेतला. आता रव्यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि आता हा रवा जो आहे दोन दिवस भिजत ठेवायचा आहे, पण रोज सकाळ संध्याकाळ याचं पाणी बदलायचं आहे, जेणेकरून आपली रव्याची कुरडई छान पांढरी शुभ्र येईल. त्याचबरोबर त्याचा जास्त आंबट वास येणार नाही. त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ पाणी काढून घेतलं. आता तिसऱ्या दिवशी परत मी कुरडई करायला घेतलेली आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि तयार झाला आपला हा रव्याचा कुरडईचा चीक. आता हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी हा चीक जो आहे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर एक पातेलभर एवढा चीक भरला तेवढंच पाणी आपल्याला इथे गरम करायचंय. पाण्याला उकळी आणायची गरज नाहीये, फक्त पाण्यामध्ये छोटे छोटे बबल दिसले पाहिजे एवढं कडक पाणी करून घ्यायचंय. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला चीक शिजवायचा आहे ते भांडं घ्यायचंय. भांडं हे जाड तळाचं असलं पाहिजे, जेणेकरून आपला चीक खाली लागणार नाही. आता या भांड्यामध्ये चीक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे गरम पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आणि जे चिकाचं पातेलं आहे ते विसळून घ्यायचं. ज्या भांड्यामध्ये चीक तुम्ही तयार केलेला आहे ते देखील भांडं विसळून पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला चीक वाया गेला पाहिजे नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघू शकता कुठेहीच गुठळ्या वगैरे झाल्या नाहीये आणि एकदम इझिली आपण गरम पाण्यामध्ये इथे चीक मिक्स केलेला आहे. आहे ना सोपी पद्धत. आणि इथे बघू शकता तुम्ही अर्धा कप पाणी जे आहे मी तसंच उरवून ठेवलेलं आहे. तर आपण नेहमी चिकाच्या कुरडया करताना पाणी जेव्हा गरम करतो त्यातलं अर्धा कप पाणी बाजूला काढून ठेवतो, लागेल तर ते पाणी वापरायचं असतं. तर आता या चिकामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. दोन टीस्पून मीठ मी इथे वापरलेलं आहे. अर्धा किलो बारीक रव्याचा चीक इथे मी बनवला, त्यासाठी दोन टीस्पून मीठ घातलेलं आहे. रव्याच्या कुरडया करताना एकदम बारीक रवाच घ्यायचा आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता बघूया पुढची प्रोसेस. आता गॅसवर हे भांडं ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आता मोठी ठेवायची आहे. सारखं याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे, हा जो चीक आहे एकदम पाण्यासारखा पातळ आहे. पण जसं जसं हे गरम व्हायला लागेल याला थोडासा दाटसरपणा येईल. अगदी पाचच मिनिटात याला असा दाटसरपणा आला की लगेचच हा चमचा बाजूला ठेवायचा आणि लाटणं घ्यायचं आहे याला हाटण्यासाठी किंवा फेटण्यासाठी. एकदम तळापासून सगळ्या बाजूने हे लाटणं जे आहे गोल फिरवत राहायचं आहे. अगदी पाच मिनिटाच्या आत हे मिश्रण जे आहे घट्ट व्हायला लागतं. जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत लाटण्याच्या साहाय्याने याला हटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोपं जातं हा चीक तयार करणं. थोडंसं मिश्रण घट्ट झालं की दोन्ही हाताने तुम्ही अशा पद्धतीने हटून घेऊ शकता. अजिबात गुठळ्या वगैरे याच्यामध्ये होत नाही, फक्त एकसारखं तळापासून हे चांगलं हलवत राहायचं आहे. तर हे मिश्रण अशा पद्धतीने चांगलं घट्ट झालं, अगदी पाच मिनिटं लाटण्याने हटवून घेतलंय, छान घट्ट झालं की लगेच गॅसची फ्लेम कमी करायची आहे. टोटल पाच ते सात मिनिटं मी लाटण्याने हटवून घेतलं. आता हे मिश्रण असं घट्ट झालं, अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे नाहीयेत. आता लाटण्याचं काम इथे संपलेलं आहे. तर आता लाटण्याचा सगळा चीक व्यवस्थित पुसून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे मी कमी ठेवलेली आहे, लक्षात ठेवा. मिश्रण घट्ट झालं की लगेचच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता हा चीक जो आहे आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे. उलटणीच्या साहाय्याने अधूनमधून याला उलटपालट करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यायचं आहे पंधरा मिनिटं. बघू शकता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आहे. दर दोन दोन तीन तीन मिनिटांनी फक्त हे तळापासून हलवून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान अशी सोपी पद्धत आहे. तर आता सुरुवातीपासून इथे झालेले आहेत बरोबर पंचवीस मिनिटं. पंचवीस मिनिटं आपला हा चीक चांगला शिजवून घेतला. आता चीक शिजला की नाही कसं ओळखायचं, हात ओला करून चिकावर टॅप टॅप करायचा. हाताला जर चीक लागला नाही की समजायचं चीक चांगला शिजलेला आहे. ही झाली पहिली पद्धत. आता बघूया दुसरी पद्धत. चीक चांगला शिजला की चिकाला छान चमक येते, चकाकी येते, जी की तुम्ही बघू शकता इथे. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत म्हणजे चीक असा उलटणीवर घेऊन असा खाली टाकला की त्याचा गोळा अशा पद्धतीने पडला पाहिजे. ही झाली तिसरी पद्धत. आता बघूया चौथी पद्धत. यामध्ये हात ओले करून घ्यायचे आणि थोडासा चीक घ्यायचा आहे हातावर.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्याचा गोळा तयार करायचा आहे. हा गोळा तयार झाला व्यवस्थित, अजिबात हाताला चिकटला नाही की समजायचं आपला चीक अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर हा चीक शिजायला मला इथे बरोबर सत्तावीस मिनिटं लागलेले आहे. पण तर पंचवीस मिनिटानंतर मी चीक शिजलेला आहे की नाही ते चेक केलं, तोपर्यंत दोन मिनिटं झाले. अशा पद्धतीने सत्तावीस मिनिटांमध्ये चीक तयार झाला. तर हा चीक जो आहे अगदी पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये तयार होतो. चीक गरमच असताना याच्या कुरडया घालून घ्यायच्या आहेत. कुरडया तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठ्या घालू शकता, एका वेढ्याच्या किंवा दोन वेढ्याच्या देखील घालू शकता. तर कुरडया ज्या आहेत मस्त तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हात वाळवा, दोन दिवसामध्ये छान वाळतात. तर मी इथे एक एक थराच्याच ह्या कुरडया बनवलेल्या आहेत. तर अगदी दोन दिवसामध्ये छान सुकलेले आहेत. आता मी तुम्हाला इथे तळून दाखवलेली आहे कुरडई, बघू शकता किती छान फुगत आहे आणि रंगही बघा किती सुंदर पांढरा शुभ्र आलेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने अगदी कमी मेहनतीने होणारी ही रव्याची कुरडई एकदा नक्की बनवून बघा. चवीला अप्रतिम लागते, अगदी चिकाच्या कुरडईप्रमाणेच लागते. एकदा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.